काम के रंग में रंग गई मीरा रस, खान को रस की खान हुए।
काम के रंग में रंग गई रस, खान को रस की खान हुए।
जग से आंखें बंद करे सो सूरदास ने दर्श किए।
जग से आंखें बंद करे सो सूरदास ने दर्श किए।
मात जसोदा ब्रजनारी के, मात जसोदा ब्रजनारी के, माखन चोर हरे। दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे,
दीन दयाल दीन दयाल।
मंदं हसन्तं प्रभया लसन्तं जनस्य चित्तं सततं स्मरन्तं वेणुनितान्तं मधुनादयन्तं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि, बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्री गोपाल कृष्ण भगवान की. श्रीमद्भागवत कथा, कथेचा आजचा पाचवा दिवस आणि या पाचव्या दिवशी या ठिकाणी ज्यांनी कथेचं आयोजन केलं ते आदरणीय पूजनीय केल्हाराज बाबाजी आले, त्यांची सहकारी मंडळी, ग्रामस्थ मंडळी, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय पूजनीय पेंटर ऋषिराज दादाजी, ज्यांच्या अथक परिश्रमातून गाव घडल्या गेलं ते ऋषितुल्य आदरणीय केलेराज बाबाजी झोणे यांच्या कैवल्यवासी बाबा, ज्यांनी लोकांना एकत्रित करून खरंच गावामध्ये गोकुळ तयार केलं, गोकुळासारखं गाव दिसत आहे. कथेच्या आजच्या पाचव्या दिवशी काल आपण बघितलं की परब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्ण भगवंताची तुला झालेली आहे. भक्ती भावानं रुक्मिणीने तुला केली. काळ जसा जसा पुढे सरकत होता तशा तशा काही घटनांमध्ये बदल होत होता. पांडवा कौरवांचं वितुष्ट अगदी शिगेला पोहोचले होतं. शेवटी बैठक करून मध्यस्थी करून पांडवांना खांडव वन देण्यात आलं आणि त्या खांडव वनाला उठवून पांडवांनी त्या ठिकाणी भगवंताच्या मदतीनं विश्वकर्माच्या साहाय्यानं इंद्रप्रस्थ नावाची नगरी स्थापन करून आपलं राज्य निर्माण केलं.
पांडवांना आपला राज्य विस्तार करायचा होता आणि ते करत असताना त्यांच्या पाठीमागे भगवंत आहे. भगवंताच्या मदतीनं त्यांनी सगळं हे केलेलं. पांडव जर भगवंत पाठीमागे नसते तर मला नाही वाटत इतकी प्रगती करू शकले असते. राजसूय यज्ञाचं निमंत्रण सगळ्यांना मिळालेलं आहे. दिग्विजयासाठी पांडवांनी आपले घोडे चारी दिशेला पाठवले आणि राजसूय यज्ञ शंभरावा त्यांनी आरंभ केला. नव्याण्णव यज्ञ पंडू राजाने केले होते त्यांच्या पित्याने, आणि एक यज्ञ अपुरा राहिल्यामुळे अगोदरच मरण पावला. शंभर पूर्ण न झाल्यामुळे देवतेने आपलं फळ दिलं नाही, त्याला पायरीमध्ये टाकलं. भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला घेऊन क्षीराब्दीला जाताना स्वर्गारोहण करून जातात, कारण क्षीराब्द देवतेनं द्वारकेतल्या एका ब्राह्मणाची सहा मुलं घेऊन गेला होता आणि ती शोधण्याच्या निमित्तानं अर्जुनाला मदत म्हणून भगवंत जातात. त्याबद्दलची घटना. द्वापार युगामध्ये एक हजार वर्षाचं माणसाचं आयुष्य, कलियुगात शंभर, शंभर मध्ये कधी ऐंशी, कधी नव्वद, कधी पंच्याऐंशी, पासष्ट, पन्नास, तीस, पस्तीस असेही होतं. त्याच्यामध्ये अनेक रोग पण आहेत. द्वापार युगात तसं नव्हतं. एक हजार म्हणजे एक हजार पूर्ण. आणि ही बाळं जन्मायची आणि मरायची त्या ब्राह्मणाची. त्याला वाटलं ही काय कटकट झाली, हातामध्ये विस्तू घेतला आणि चालला.
पांडव काही कामानिमित्त तिथं आले नाही द्वारिकेला. हा गल्लीन चालला रस्त्यानं, जळो जळो द्वारका, सगळे लोक सुखी, मी का दुखी. अर्जुनानं त्याचं बोलणं ऐकलं तो बाहेर आलाय, काय ओरडतोस रे? हे अपिशासारखं हातामध्ये विस्तू घेऊन खापरीमध्ये विस्तू घेतला आणि समोर आला राजवाड्यासमोर आणि बोलतो, काय अडचण आहे तुला? ते म्हणे इथला राजा बलराम आला नाही, भगवान गोपाल कृष्ण आले नाही, तुझा ज्येष्ठ बंधू धर्मराज ते आले नाही चौकशी करायला. आणि तू काय चौकशी करतोस? अरे म्हणे हे पाहिलं का माझ्या खांद्यावरचा धनुष्य, गांडीव धनुष्य, मला अर्जुन म्हणतात. सांग तुझी काय अडचण आहे, मी पूर्ण करतो. ठीक आहे, मला मुलं होतात आणि झाल्यानंतर लगेच मरतात, असं का होतं? म्हटलं पुढच्या वेळेस तुझी पत्नी गरोदर राहिली की मला सांग, मी रक्षण करेन. हरकत नाही. नेमकी त्याची पत्नी गरोदर राहिलेलीच होती. दिवसभर आल्यानंतर तिने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना ये म्हणे आपण. अर्जुनाला बाणाचं पूर्ण घर तयार केलं त्याच्या झोपडी भोवती त्या ब्राह्मणाच्या. एक दरवाजा ठेवला, त्याला पाठ लावून बसला धनुष्य घेऊन, कोण येतं बघू. आता त्या क्षीराब्द नावाच्या देवतेनं पोटातल्या पोटातूनच त्या ब्राह्मणीच्या पोटातूनच गर्भ घेऊन गेले, जन्म येऊ दिला नाही. पोट रिकामं झालं, ती आरडायला लागली माऊली. तो ब्राह्मण आतमध्ये गेला, बघितलं तर याला म्हणला, जळो जळो तुझा गांडीव धनुष्य, जळो तुझा पराक्रम. आणि झालं काय झालं काय मी आतापर्यंत पुत्राचं मुख तरी पाहत होतो, मरत का नाही, पण जन्म होऊन मी बघत तरी होतो, आता तर जन्मच झाला नाही. म्हणजे कोणी नेले असतील हे पोरं? म्हणून अर्जुन स्वर्ग मृत्यू पाताळ गुंडाळून आला, त्याला काही सापडलं नाही. त्याने विचार केला की आता आपली प्रतिज्ञा, त्याला प्रतिज्ञा केली होती, जर मी तुझे मुलं आणून दिले नाही, तुझा मुलगा त्याला वाचवलं नाही तर मी अग्निकाष्ठ घेईन. मग त्यांनी लाकडं रचली, प्रदक्षिणा घातली, उडी मारणार. इतक्यात भगवंत ब्राह्मणाच्या वेशात तिथे आले. अर्जुना काय चाललंय? म्हणले देवा अशी अशी गोष्ट झाली. नीट बघितलं का सगळीकडे? म्हणले सगळीकडे पाहिलं. चल म्हणले आपण पुन्हा जाऊ, राहिला असेल का ना कोपरा बघायचा? नाही म्हणले देवा सगळीकडे पाहिलं पण काही दिसत, चल तर खरी. मग भगवंतांनी परत त्याला रथामध्ये घातलं, अर्जुन भगवंत दोघे जण निघालेले.
स्वर्गापर्यंत रथ गेला, स्वर्गावरून पायी जावं लागत होतं. मग त्या पायरीवर भगवंतानं सांगितलं की इथे तुझा बाप आहे, इथे तू पाय ठेवू नको. आणि का? त्याने ते नव्याण्णव यत्न केले. अरे हो बाबा, नव्याण्णव यत्न केले, पण एक अपूर्ण राहिला. आणि देवता कधीच अपूर्ण क्रियेचं फळ देत नाही, ते पूर्णच करावं लागतं. तो काय भगवंत थोडाच आहे, भगवंताचं तसं नाही, भगवंताचं उलट आहे. निहाभिक्रमणा शस्ते प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमपेश धर्मस्य त्रायते महतो भयात्. अल्प जरी धर्माचरण केला, स्वल्प म्हणजे अल्प, स्वल्पम अपि अस्य धर्मस्य, धर्म स्वल्प जरी अर्पण केला तरी परमेश्वर त्रायते महतो भयात, महाभयापासून तारतात. गीता सांगते. देवतेचं तसं नाही. तुम्ही अभिक्रमणा केली पूजेची आणि त्याच्यात खंड पडला, त्याला प्रत्यवाय मिळतो, पण भगवंत प्रत्यवाय देत नाही. प्रत्यवायो न विद्यते. मग परमेश्वरामध्ये आणि देवतांमध्ये फरक आहे. म्हणजे मग आता काय करायचं? म्हणजे आता आपलं काम करून घेऊ पहिले, मग बघू. गेले वरी. गेल्यानंतर ती जी नारायण देवता होती तिने बघितलं भगवंत आले, सिंहासनावरून खाली उडी टाकली, आपल्या केसांनी भगवंताचे चरण झाडले, साफ केले, भगवंताला आसनावरती बसवलं, हात जोडून आपण उभा राहिला. सांगितलं, देवा माझा दोष नाही, लक्ष्मीचा दोष आहे. लक्ष्मीकडे बोट दाखवलं. म्हणजे हिचा काय दोष? म्हणजे मी तुमचं दर्शन झालं तुमच्या कृपेमुळे मला, म्हणून मी हात जोडले. तर ही मला म्हणते की तुम्ही हात कोणाला जोडले, तुमच्यापेक्षा कोणी काही मोठा आहे का? मी म्हणालो की त्याच्या नखाची सर, चरणाच्या नखाची सर माझ्या सर्वांगाला नाही, इतका तो सुंदर आहे, इतका तो पवित्र आहे, इतका तो निर्मळ आहे, इतका तो पावन आहे. मग ही म्हणे मला त्याचं दर्शन घ्या. वेद ज्याला म्हणतो आपण आवडी, तर लक्ष्मीला तिथे आवडी निर्माण झाली. तिच्यामुळे म्हणे कृष्णाला आणा दर्शन घ्यायचं. आता कृष्णाला आणा म्हणे का खिशातली वस्तू आहे का, काढली चॉकलेट दिली, असं नाही ना, इतकं सोपं आहे का?
भगवंताला बोलवलं तसा येत नाही म्हणले तो, पण ती ऐके ना, म्हणजे हट्ट धरला. बाल हट, जोग हट, स्त्री हट, राज हट, असे चार हट्ट आहेत. हट्ट धरला म्हणजे काय करावं? मग मला हा प्रयोग अवलंबावा लागला. म्हणजे देवा त्या ब्राह्मणाची मुलं आणावं लागली. कुठे ती मुलं आहेत? आणले, केले भगवंताच्या सुपूर्द. लक्ष्मी वेदली भगवंता मी तुमच्या सोबत येते. देव म्हणले असं नेणार नाही आम्ही कोणाला. अर्जुन म्हणतो येऊ द्या ना, येऊ द्या ना. अरे कोणाच्या घरी जायचं त्याच्या काय आबोलिया घेऊन जायच्या? अशी कुठे पद्धत असते? मरायला तयार झाला म्हणे, आता अग्निकाष्ट घेतो होता. भगवंत म्हणले राहा. आणि मग भगवंत खाली आले, ब्राह्मणाची मुलं ब्राह्मणाला दिली. आणि मग इकडे राजसूय यज्ञ करायचं ठरवलं, कारण पित्याला मुक्त करायचंय. तर भगवंतानी सांगितलं नाही राजसूय यज्ञ करा म्हणून. काही लोक चुकीचं म्हणतात, भगवंतानी सांगितलं राजसूय यज्ञ करा आणि म्हणून पांडवांनी केला. तर भगवंतानी देवतेची असे भक्ती करायला का सांगितली असा प्रश्न उपस्थित करतात बरीच मंडळी. असं नाही आहे, भगवंतानी म्हणून सांगितलं तुझ्या बापाला तिथून मुक्त करायचं असेल तर शंभरावा यज्ञ पूर्ण करावा लागेल. नियम फक्त भगवंतानी सांगितला, बाकी भगवंतानी काही सांगितलं नाही. ते म्हणले नाही मग आम्ही करू, करतो मग करा, असं आहे. आणि मग तो यज्ञ आरंभ केला राजसूय यज्ञ. मग त्या राजसूय यज्ञाला अनेक ऋषी महर्षी सगळे आलेले आहेत त्या ठिकाणी. खूप मोठा ऋषींचा लवाजमा तिथे आलेला आहे. दुर्वास ऋषीचे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीचा जथ्था होता शिष्यांचा, तो सुद्धा तिथे हजर आहे. अनेक देशोदेशीचे राजे आलेले आहेत, सगळ्यांना आमंत्रण आहे. आता कौरव तर घरचेच लोक आहेत, त्याच्यामुळे ते बी आहेत. भगवान गोपाल कृष्ण पहिल्यापासून नियोजनामध्ये. देवाने तिथं काय काम उचललं माहितीये? लीळा चरित्र सांगतं, खीर भोजन भगवंताने आपल्या अंगीच्या बाहेर वर केल्या आणि भगवंत खीर वाटतात सगळ्यांना पंक्तीमध्ये. भागवत सांगतं भगवंतानी पात्रवाळ्या उचलल्या त्या ठिकाणी.
एवढा मोठा परमात्मा आणि तो लोकांचे पात्र उचलतोय. गंमत अशी आहे, पात्र उचलत असताना त्याला उचललेले पात्र बाहेर नेऊन टाकल्या जातात आणि त्या पात्रावरती परमेश्वराचा स्पर्श झाला म्हणून तिथे शुकमुनी जे आहेत ते वेचतायत त्या पात्रावरची कण. त्यांनी जसे ते कण उचलायला सुरुवात केली तशी स्वर्गामध्ये घंटा वाजायला सुरुवात झाली. जोरामध्ये टन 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 जोरामध्ये. त्याचं कारण की घंटी कधी वाजत होती म्हणे, एक लाख लोक जेवण केले, सत्पुरुष एक लाख सत्पुरुषांनी भोजन केल्यानंतर घंटी वाजत असे स्वर्गामध्ये. ती सारखी घंटी वाजायला लागली. कोण आहे बा, कोण आहे बा? भगवंताने सांगितलं ते ढिगाऱ्यावर, पात्रवड्याच्या ढिगाऱ्यावर पहा म्हणे, जाऊन पाहतात तर शुक मुनी हात जोडले, आतमध्ये येऊन भोजन करा. आई यायला लागला का म्हणे तुम्हाला आतमध्ये येऊन भोजन करायला? हे भगवंताचा उच्चिष्ट प्रसाद आहे म्हणून थांबलो. देवाचा हात लागला, याला स्पर्श लागला म्हणून खातोय. भीक लागली काय मला? पुढची वर्षी बाहेर उभं राहून भगवंताच्या लीळा पाहतात शुक. आता सगळ्यांची भोजन झाली. पहिला दिवस अग्रपूजेचा मान कोणाला द्यायचा? आणि अग्रपूजा केल्याशिवाय पुढील कार्य करता येत नाही सुरुवात. मग कुणी म्हणाले कुणाला द्या, कुणी म्हणाले शुक्राचार्यांना द्या, कुणी म्हणाले कुणाला, कुणी म्हणाले कुणाला. तर सगळेजण म्हटले की नाही, सगळ्यात ज्येष्ठ श्रेष्ठ म्हणजे ज्ञानानं, तपानं, वयानं म्हणजे व्यास आहे, त्यांना द्या. व्यासाकडे गेले, व्यासाला म्हणाले तुम्ही पूजेचा स्वीकार करा. व्यास म्हणाले नाही. अहो म्हणजे तुम्ही ज्ञानी आहात, ब्रह्मचारी आहात. आणि म्हणे नाही, मी ब्रह्मचारी नाही, मला मुलगा आहे आणि ज्ञानी पण नाही, माझ्यापेक्षा माझा मुलगा ज्ञानी आहे. माहिती आहे हा कसा होता? शुक बारा वर्ष आईच्या पोटामध्ये राहिला. बारा वर्ष, एक दिवस नाही, दोन दिवस नाही. प्रत्येक माणसं नऊ महिने नऊ दिवस राहतात, फार झालं तर त्याच्यानंतर राहू शकत नाही. हा बारा वर्ष राहिलेला आहे. त्या आईला किती त्रास असेल. तो बाहेर गेला आणि मग भगवंत त्याच्या आईच्या भेटीला गेले आणि गर्भामध्ये तो असताना भगवंताने त्याच्याशी संवाद साधला. त्याला म्हटलं, अरे असं काय करतो, आईला किती त्रास देतो, बाहेर ये. तो म्हटला नाही, बाहेर येत नाही, बाहेर आलं की पाप आहे म्हटला, मला पाप चिपकून घ्यायचं नाही, मी येत नाही बाहेर. मग त्यावेळेला भगवंताने त्याला चैतन्य विद्या दिलेली आहे.
चैतन्य विद्या दिल्यामुळे कुठे? गर्भामध्ये. आणि मग तो बाहेर आला. बाहेर जसा आलेला आहे तसा मोठा झाला आपोआप. जसा मोठा झाला तसाच निघून गेला, घरी थांबलाच नाही. तो पुढे पळतोय आणि महर्षी व्यास, बेटा रुक जा, बेटा रुक जा, बाप त्याच्या पाठीमागे पळतोय. असं करत करत वनामध्ये एका सरोवराकाठून तो चाललेला आहे. तिथे स्वर्गातल्या अप्सरा स्नान करत होत्या. पुढे निघून गेलेला आहे शुक त्यांच्यातून. महर्षी व्यास त्याला आवाज देत त्यांच्या पाठीमागून चालले. त्या अप्सरांनी पटपट आपले वस्त्र सावरली. महर्षी व्यासांना राग आला. त्या स्त्रियांना म्हणतात अप्सरांना, अरे तो पोरगा बारा वर्षाचा तो तुम्हाला चालतो म्हणे, बरं त्याच्या अंगावर बोटभर चिंधी नाहीये, नग्न आहे तो, आणि तो तुमच्यातून निघून गेला, तुम्हाला काही नाही वाटलं. आणि मी वृद्ध माणूस चालवतो, मला माझ्याकडे पाहून तुम्ही पदर अंगावर घेता. काय उत्तर द्यावा अप्सरांनी? अप्सरा म्हणाल्या, तुम्ही फक्त हंस आहात. काय तुमच्या ठिकाणी ज्ञान आहे, तुम्ही हंस आहात, पण तो मात्र महाज्ञानी आहे, तो परमहंस आहे. तुम्ही अजून विकारातून बाहेर पडला नाही, त्याला विकार शिवलाच नाही. तुम्हाला कसं कळलं आम्ही इथं आहोत म्हणून? त्याला तर पताही नाही आम्ही इथं आहोत. तो निघून गेला, आमच्यातून निघून गेला, पण त्याचं लक्ष नाही, तुमचं लक्ष आमच्याकडे होतं. असा हा शुक म्हणजे त्याला मान मान द्या. शुकाला मान द्यायचं ठरवलं, गेले त्याच्याकडे. आता ते लहान मुलगा बाहेर मंडपाच्या बाहेर बसलाय, भगवंताच्या लीळा पाहत पाहता पाहता हात जोडले त्यांनी, म्हणले चला तुम्हाला अग्रपूजेचा मान द्यायचा आहे. अरे म्हटले वेडे आहात का तुम्ही, मला काय मान देता? अहो म्हटले तुम्ही ज्ञानी आहात, ब्रह्मचारी आहात. अरे म्हणजे ब्रह्मचर्याचा बाप तुमच्या मंडपामध्ये पत्रावळ्या उचलतो. कोण? कृष्ण. त्याच्याकडे जा म्हणले, माझ्याकडे कशाला आला? काय वेडे आहात तुम्ही? आणि मग युधिष्ठिर भगवंताकडे गेले, भगवंताला प्रार्थना केली. बघा, आम्हाला महाभारत, भागवत, रामायण या गोष्टीची काय गरज आहे? कशासाठी वाचतात लोक? असं काय त्याच्यामध्ये?
पाच हजार वर्षापूर्वीची माणसं कशी होती, त्याच्यातलं जे मूल्य आहे ना ते आम्हाला शिकायचं. पाच हजार वर्षापूर्वीचा वृद्ध माणूस कसा होता, सन्मानाचा चेंडू त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने तो फेकून दिला, मला सन्मान नकोय असं म्हटलं. आपण तर खुर्चीला चिटकून राहतो, काय त्या ग्रामपंचायतीची बुडकी खुर्ची काही नाही त्याच्यामध्ये, आणि त्याला एवढं चिटकून राहतो. अरे द्या ना सोडून, द्या ना तरुण मुलांकडे, काय तुम्ही मार्गदर्शन करा, त्यांना प्रोत्साहन द्या. पण नाही, आम्ही सोडत नाही, आम्ही चिडचिड करतो, नाही सोडत आम्ही. इतकं अवघड काम आहे. रिटायर झाल्यावर सोडलं पाहिजे ना. आपल्या अंगात ताकद नाही, विचार करण्याची क्षमता नाही, तरी आम्ही सोडत नाही. विचार करा, त्या म्हाताऱ्यानं महर्षी व्यासानं तो सन्मानाचा मोह नाही धरला. परत पाच हजार वर्षापूर्वीचा बालकही किती श्रीमंत आहे. शुकदेव, शुकदेवाला विचारलं की तुम्ही सन्मान घ्या, तो म्हणतो नको, मला नको. अंगावर विंचू पडावा असा झटकून दिला सन्मान त्यांनी, नाही पाहिजे. कोणाकडे सन्मान दिला? भगवान गोपाल कृष्णाकडे. बरं, भगवंताकडे सन्मान दिला तर भगवंत काय फार म्हणजे मोठं वाटलं त्यांना, बरं झालं बाबा माझ्याकडे सन्मान आला, असं काही नाही. हात भरलेले आहेत भगवंताचे खरकट्या अन्नाने, हात जोडले, देवा तुम्हाला आसनावरती बसवायचंय असं. बरं, मग अंगीच्या पायात वर करून धुवून काढल्या भगवंतांनी. तसेच आसनावर काही ड्रेस घालतो, बदलतो, कपडे बदलतो वगैरे वगैरे, हे काहीच नाही. आसनावरती जसं नेलं, बसवलं आसनावरती आणि जाहीर केलं की अग्रपूजेचा मान भगवान गोपाल कृष्णाला देण्यात येईल. ऋषी महर्षी यांना आनंद झाला, त्यांनी जयघोष केला, गोपाल कृष्ण भगवान की जय. म्हणले योग्य व्यक्तीची निवड केली. आता सगळ्यांनाच कृष्ण आवडतो थोडाच, काहींना आवडत बी नाही ना. दुर्योधनाला आवडत नाही, जरासंधाला आवडत नाही, शिशुपाळाला आवडत नाही, आवडत नाही, वक्रदंताला आवडत नाही. पण कोणी बोलायला तयार नाही, पण शिशुपाळ मात्र बोलला, युधिष्ठिरा अरे तू वेडा आहेस का? हे ऋषी महर्षी शूरवीर राजे सोडून एका म्हणे गवळ्याच्या पोराला तू देऊ राहिला सन्मान. भगवंत शांत.
खूप शिव्या देणं सुरू केलं त्यांनी. आता याची मोठी कथा आहे. शिशुपाळ जो आहे ना, हा भगवंताचा आत्ते भाऊ आहे, अर्जुनाचा मावस भाऊ आहे.